खानापूर तालुक्यातील ढवळेश्वर येथे बंदिस्त पाईपलाईनद्वारे येणारे टेंभूचे पाणी बंद केल्यानं संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी बुधवारी सायंकाळी टेंभूच्या अधिकाऱ्यांना कोंडून घातलं. यावेळी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार सुहास बाबर यांना लक्ष्य करीत त्यांनीच पाणी बंद करण्यास सांगितल्याचा आरोप केला. नेमकं काय घडलं हे पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. त्यामुळं आमदार बाबर समर्थक कार्यकर्तेही आक्रमक झाले आहेत. परिणामी टेंभूच्या पाण्यावरून शिंदे सेना व भाजप या दोन्ही सत्ताधारी पक्षात चांगलीच जुंपली असून आमदार बाबर व आमदार गोपीचंद पडळकर समर्थक आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे या पाण्यावरून आता श्रेयवादाचा मुद्दा उफाळलाय. ढवळेश्वर येथे नेवरी वितरिकेतून टेंभूचे पाणी सोडण्यात आलं, परंतु हे पाणी अवघ्या तासाभरातच बंद झाल्यानं शेतकरी संतप्त झाले. त्यांनी थेट विट्यातील टेंभूचं कार्यालय गाठून अधिकाऱ्यांना पाणी का बंद केलं असा जाब विचारला. परंतु अधिकाऱ्यांना समाधानकारक उत्तर देता आलं नाही. यावेळी आमदार बाबर यांनीच अधिकाऱ्यांना सांगून पाणी बंद करण्यास भाग पाडल्याचा आरोप आमदार पडळकर समर्थकांनी करत आमदार बाबर यांचा निषेध केला. त्यामुळं आमदार बाबर समर्थक कार्यकर्तेही चांगलेच आक्रमक झाले. गुरुवारी नेवरी वितरिकेजवळच्या बंधाऱ्यावर आमदार बाबर समर्थक 100हून अधिक शेतकरी एकत्रित झाले आणि त्यांनी या घटनेचा निषेध करीत आमदार बाबर यांची बदनामी खपवून घेतली जाणार नसल्याचा इशारा दिला. या प्रकारामुळे राज्यात एकत्रित सत्तेत असलेल्या भाजप व शिंदे सेनेतील संघर्ष वाढण्याची शक्यता निर्माण झाली. दरम्यान सध्या उन्हाचा तडाखा मोठ्या प्रमाणात वाढला आहे. अशा परिस्थितीत शेती पिके करपून जाऊ लागली असून शेतकऱ्यांचं नुकसान टाळण्यासाठी टेंभूच्या पाण्यात कोणताही श्रेयवाद न आणता शेतकऱ्यांना टेंभूचं पाणी देऊन न्याय द्यावा अशी मागणी शेतकऱ्यातून होत आहे.